नमस्ते. आज आमच्या मॅडम अ, इथे उपस्थित आहेत. तसेच या कार्यक्रमाच्या सुपरविजन करणाऱ्या पंचशिला जा कांबळे आणि अलका भैसाने आहेत. या आपल्याला आजच्या कार्यक्रमाविषयी दोन शब्द सांगतील. तर अ, मी प्रथम आपल्या मॅडमना सांगेल की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
गोरेगाव पूर्व प्रकल्पात अंतर्गत बीट नंबर चारमध्ये सुरुवातीचे क्षण मोलाचे आरंभ प्रश्न मेळावा आयोजित केला आहे. ह्या कार्यक्रमात माझ्या सर्व सेविका मदतनीस हजर आहे.
नमस्कार. आपल्या जीवनचक्रामध्ये बाल्यावस्था ही सर्वात महत्त्वाची अवस्था आहे. त्यामध्ये बालकांच्या जी वाढ होत असते ती अगदी झपाट्याने होत असते. त्यामध्ये त्या बाळाचा जो कोणी सांभाळ करतो त्यांनी सांभाळ करताना त्याला काळजीने आणि अगदी व्यवस्थित, म्हणजे त्याच्याशी चांगले वातावरण निर्मित करून त्याचा सांभाळ करायला पाहिजे. यासाठी शासनाने आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे हा उपक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये शून्य ते तीन वयोगटासाठी आपण घरामधूनच मुलांना कसे चांगले संस्कार देऊ शकतो किंवा स संरक्षणात्मक बालकांचा कसं सांभाळ करू शकतो किंवा त्या बालकांना पुढे आयुष्यामध्ये जाऊन दडपण न येता ती मुलं आपल्या वातावरणात कशी मिळून व्यवस्थित राहतील यासाठी हा उपक्रम सादर केला. त्यासाठी प्र प्रकल्प गोरेगाव पूर्व यांनी पालक मेळावा आयोजित केला आहे आणि त्या पालक मेळाव्यामध्ये आम्ही जवळजवळ एकवीस स्टॉल लावलेले आहेत आणि त्या आमच्या सेविका मदतनीस त्या स्टॉलमधून पालकांना वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन करत आहेत. धन्यवाद.
Thank you madam.